हॅलो मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाला लजपत राय यांच्याविषयी प्रश्नमंजुषा. आपल्याला या प्रश्नमंजुषातील किती उत्तरे येतात ते कमेंट बॉक्समध्ये सर्व नोंदवा. प्रश्न पहिला, लाला लजपत राय यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? ए केसरी राजा, बी पंजाब केसरी, सी स्वराज्य केसरी, डी बलिदानी राय. योग्य पर्याय पंजाब केसरी. प्रश्न दुसरा, लाला लजपत राय यांचा जन्म कधी झाला? ए 28 जानेवारी 1865, बी 15 ऑगस्ट 1865, सी 10 मे 1870, डी 12 मार्च 1868. योग्य पर्याय ए 28 जानेवारी 1865. प्रश्न तिसरा, लाला लजपत राय कोणत्या तुकडीचे सदस्य होते? ए नेहरू, पटेल, आझाद, बी लाल बाल पाल, सी टिळक, गांधी, पटेल, डी शिव शाहू फुले. योग्य पर्याय बी लाल बाल पाल. प्रश्न चौथा, लाला लजपत राय कोणत्या राज्यात जन्मले? ए उत्तर प्रदेश, बी पंजाब, सी हरियाणा, डी दिल्ली. योग्य पर्याय बी पंजाब. प्रश्न पाचवा, लाला लजपत राय यांनी कोणत्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला? ए असहकार आंदोलन, बी बंगाल विभाजन विरोधी आंदोलन, सी दांडी यात्रा, डी भारत छोडो आंदोलन. योग्य पर्याय बी बंगाल विभाजन विरोधी आंदोलन. प्रश्न सहावा, सायमन कमिशन विरोधी निदर्शनात लाला लजपत राय यांच्यावर कोणत्या अधिकाऱ्याने लाठीमार केला? A Simon, B Scott, C colonel Dyer, D Hudson.
योग्य पर्याय बी स्कॉट. प्रश्न सातवा, लाठी हल्ल्यानंतर लाला लजपत राय यांचे निधन कधी झाले? ए 15 ऑगस्ट 1929, बी 17 नोव्हेंबर 1928, सी 26 जानेवारी 1928, डी 2 मार्च 1930. योग्य पर्याय बी 17 नोव्हेंबर 1928. प्रश्न आठवा, पंजाब केसरी या पत्राचे संपादक कोण होते? ए बाल गंगाधर टिळक, बी लाला लजपत राय, सी बिपिनचंद्र पाल, डी महात्मा गांधी. योग्य पर्याय बी लाला लजपत राय. प्रश्न नववा, लाला लजपत राय यांनी स्थापन केलेली बँक कोणती? A State Bank of India, B Bank of Baroda, C Punjab National Bank, D Canara Bank. योग्य पर्याय सी पंजाब नॅशनल बँक. प्रश्न दहावा, अमेरिकेत लाला लजपत राय यांनी कोणती संस्था स्थापन केली? A Ghadar Party, B India House, C Indian Home Rule League of America, D Swatantrya Sangh. योग्य पर्याय C Indian Home Rule League of America. प्रश्न 11, लाला लजपत राय यांचे आत्मचरित्र कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? A The People, B Young India, C The Story of My Life, D My Experiments with Truth. योग्य पर्याय C The Story of My Life. प्रश्न 12, सायमन कमिशन कोणत्या वर्षी भारतात आले होते? ए 1919, बी 1928, सी 1930, डी 1935. योग्य पर्याय बी 1928. प्रश्न 13, लाला लजपत राय यांच्या मृत्यूचा बदला कोणत्या क्रांतिकारकांनी घेतला? ए भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बी चंद्रशेखर आझाद, बिस्मिल, सी नेताजी बटुकेश्वर दत्त, डी सावरकर, दामोदर पंत.
योग्य पर्याय ए भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. प्रश्न 14. लाला लजपत राय यांनी कोणत्या विद्यापीठाची स्थापना करण्यास हातभार लावला? ए काशी हिंदू विद्यापीठ, बी पंजाब विद्यापीठ, सी लक्ष्मीनारायण मिशन विद्यापीठ, डी लक्ष्मीनारायण मिशन शैक्षणिक संस्था नंतर LNMU. योग्य पर्याय सी लक्ष्मीनारायण मिशन विद्यापीठ. प्रश्न 15. लाला लजपत राय यांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? A Delhi, B Lahore, C Mumbai, D Kolkata. योग्य पर्याय बी लाहोर. प्रश्न 16. लाला लजपत राय यांचा स्मृतिदिन कोणत्या नावाने पाळला जातो? ए हुतात्मा दिवस, बी शहीद दिवस, सी स्वातंत्र्य दिन, डी राष्ट्रीय एकता दिवस. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.